दिवसांमागून दिवस जात होते. पण निशाच्या मनावर पडलेला विरक्तीचा, वैराग्याचा पडदा निशा काही बाजूला सारत नव्हती. पण ती प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगात खंबीरपणे दीपकसोबत उभी राहायची. त्यामुळे दीपकही तिला जपतच होता. आज तर दीपक खूपच आनंदात होता. कारण त्याची मुलगी परी आज पूर्णतः बरी झाली होती. ती तिच्या पायावर उभी झाली होती. आज ती चालू शकत होती. याचं श्रेय दीपक निशाचं परीप्रती असलेल्या काळजीला आणि तिच्या मेहनतीला, तिच्या प्रेमाला देत होता. निशाच्या दृढनिश्चयामुळे परीचं आयुष्यच बदलून गेलं होतं. पाहता पाहता परी आणि समर तारुण्यात पदार्पण करत होते. त्यामुळे दोघेही आपल्या मुलांच्या भविष्याच्या विचारात होते. निशा समरच्या आयुष्याशी निगडीत कोणताही निर्णय असो, त्यात दीपकचं मत विचारात घेत होती आणि परीच्या कोणत्याही निर्णयात दीपक निशाला सहभागी करून घ्यायचा. समरला तर दीपकबद्दल खूप आदर होता. कारण दीपकने जे काही त्याच्यासाठी चांगलं केलं त्याची जाणीव समरला होती. त्यामुळे समर दीपकला आदर्शवत मानत होता. परीही तिच्यामध्ये झालेल्या बदलाचे श्रेय निशालाच द्यायची. परीच्या हट्टी, हेकेखोर स्वभावाचे परिवर्तन होऊन त्या ठिकाणी एक समजूतदारपणा आला होता. नात्याच्या कोणत्याही बंधनात न अडकता दोघांनीही अतिशय समजूतदारपणे, विचलित न होता एकमेकांना सांभाळलं, एकमेकांना जपलं होतं. दोघेही एकमेकांच्या सुखदुःखात सावलीसारखे सोबत होते. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निशाच्या सासऱ्यांच्या प्रकृतीच्या तक्रारी खूपच वाढल्या. त्यामुळे निशा घरात जास्त लक्ष देऊ लागली. त्यामुळे दीपकला ऑफिसच्या सर्व जबाबदाऱ्या एकट्याला पार पाडाव्या लागत होत्या. आज ना उद्या समरलाच हा व्यवसाय सांभाळायचा आहे हे दीपकच्या लक्षात आलंच होतं. म्हणून तो समरला ऑफिसमध्ये बोलवायचा. दीपकसोबत काम करायला समरला खूप मजा वाटायची. त्याला दीपककडून बरंच काही शिकायला मिळत होतं आणि बरंच काही शिकायचं बाकी होतं. समरचं असं समजदारीचं वागणं आणि लवकरच जबाबदारी वाटून घेताना पाहून निशाला समाधान वाटत होतं. हल्ली दीपकच्या आईच्याही तब्येतीच्या तक्रारी वाढू लागल्या. आजपर्यंत दोघांनी मुलांना मोठे करण्यात, त्यांच्या आनंदाचा विचार करण्यात आणि त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात स्वतःला खर्ची घातलं होतं. आता दीपकच्या आईच्या आणि निशाच्या सासूसासऱ्यांच्या प्रकृतीच्या कुरबुरी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. पण दोघेही त्यांच्याकडे जबाबदारीने लक्ष देऊन आपलं कर्तव्य पार पाडत होते. आता अशोकरावांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत होती. अनेक इलाज करून झाले होते, पण त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नव्हती आणि एक दिवस तेही या सर्वांना सोडून कायमचे निघून गेले. ते कधी परत न येण्यासाठीच. निशाचा खूप मोठा आधार नियतीने काढून घेतला. दुःखाचे आणि कर्तव्याचे पहाड चढताना निशाची दमछाक होऊ लागली. पण दीपकचा भक्कम असा मानसिक आणि भावनिक आधार पाहून तिच्यामध्ये या सर्व गोष्टीला सामना करण्याचं बळ येत होतं. आयुष्यात पुढे येणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगाला सामोरे जाताना दोघांनीही मनात कधीच कटुता येऊ दिली नाही. जणू परमेश्वराने त्यांची रचना आणि निर्मिती केवळ जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडण्यासाठीच केली होती. स्वतःला प्राधान्य देण्याचं, स्वतःपुरता विचार करण्याचं कधी त्यांच्या मनात आलंच नाही.
आणि कधी मनात आलंही असेल तर त्यांनी आपला निर्धार आणि नम्रता कधी सोडली नाही. परीचं लग्नाचं वय होऊन गेलं होतं. आता दीपकला वेगळ्याच काळजीनं ग्रासलं होतं. दीपकची ही काळजी दीपकने न सांगताही निशाला कळली होती. परी होती सुंदर, पण पायांच्या अपंगत्वामुळे तिचं शिक्षण पाहिजे तसं झालं नव्हतं. त्यामुळे बरीच स्थळं येत होती पण तिला नाकारत होते. शेवटी दीपकने जास्त बडेजाव न पाहता एका सामान्य कुटुंबात परीचं लग्न करून दिलं. दीपकचं पूर्ण लक्ष होतं परीकडं. तिला सांभाळणारा मुलगा तिला नवरा म्हणून भेटावा हीच त्याची अपेक्षा होती आणि तसंच झालं. परीला अतिशय समजूतदार आणि तिला जपणारा नवरा मिळाला. त्यामुळे एका काळजीतून तो मुक्त झाला होता. सततची धावपळ, चिंता कधी उसंत म्हणजे नाहीच आणि वाढत जाणारं वय त्यामुळे दीपकला आता थोडं अस्वस्थ वाटायचं. पण कधीच तो या गोष्टीची कोणाजवळ वाच्यता करत नव्हता. तरी समर दीपककडे स्वतःच्या बाबासमान मानत होता. त्याला जपत होता. त्याच्याकडे लक्ष ठेवायचा. त्याचं सुखदुःख जाणून घ्यायचा. समर ऑफिसमध्ये जात असल्यामुळे आणि निशाची सासू सुमनबाई यांचंही थकतं वय, त्यामुळे तिला घरी राहणं अनिवार्य झालं होतं. निशाचं ऑफिसमध्ये जाणं कमीच झालं आणि तरुण समरच्या मनात आपल्याबद्दल किंवा दीपकबद्दल कुठलाही वाईट विचार येऊ नये यासाठीही ती आता मनात असून दीपककडे लक्ष पुरवू शकत नव्हती. परी सासरी गेली आणि दीपक खूपच एकटा पडला होता. निशा त्याच्यावर जीवापाड प्रेम करायची ही गोष्ट त्याला माहीत होती. पण त्याला नेहमीच एक प्रश्न पडायचा की निशाने आपल्याला जीवनसाथी म्हणून का निवडलं नसेल? आपण शेवटपर्यंत तिचं मन का बरं नाही वळवू शकलो? अशा कोणत्या गोष्टीला ती घट्ट चिकटून राहिली असेल? इतका मोठा त्याग करण्यामागचा तिचा हेतू काय असेल? तिचा स्वाभिमान तर आड आला नसेल ना? कारण स्वाभिमानी व्यक्ती कधीच स्वतःपुरता विचार करत नाहीत. असे बरेच प्रश्न दीपकला पडायचे. यामागची कारणमीमांसा त्याला जाणून घ्यायचीच होती. आज दीपकची प्रकृती ठीक नव्हती. त्यामुळे तो ऑफिसला आलाच नाही. त्याने समरला फोन करून आपली प्रकृती ठीक नसल्याचं सांगितलं. पण समरला बिझनेस डील असल्यामुळे तो त्यांच्या घरी नाही जाऊ शकला. समरने निशाला कॉल केला आणि दीपकची प्रकृती ठीक नसल्याचं तिला सांगितलं. हे ऐकून निशाचे डोळे भरून आले. तिचं अंतःकरण द्रवलं. पण दीपकने आपल्याला का बरं कॉल केला नसेल या गोष्टीचं तिला आश्चर्य वाटलं. अवांतर विचारात न पडता तिनं गाडी काढली आणि ती तडक दीपकच्या घरी गेली. दार उघडंच होतं आणि दारात घरगडी रामूकाका बसलेले होते. साहेब कुठे आहेत? निशाने विचारलं. रामूकाकाने बेडरूमकडे अंगुलीनिर्देश केला. निशा बेडरूमकडे गेली. बेडवर झोपून असलेला दीपक पाहून तिचा जीव कासावीस झाला. निशाला असं अचानक समोर पाहून दीपकला शंभर हत्तीचं बळ अंगात आल्याची प्रचिती आली. निशू, तू आलीस? असं म्हणत तो बेडवरून उठू लागला. तुम्ही पडून राहा निवांत. असं म्हणत निशा त्याच्या जवळ गेली आणि त्याचे दोन्ही खांदे पकडून त्याला अलगद बेडवर झोपवलं.
निशू, तू आलीस आणि मी बरा झालो गं. दीपकच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. निशालाही गहिवरून आलं. आई कुठे आहे? निशा घरात चौफेर नजर फिरवत म्हणाली. ती गेली परीच्या घरी. दीपक निशाच्या भेदक नजरेत पाहत म्हणाला. उतारवयातही निशा किती सुंदर दिसते. आजही वाटतं, देहभान विसरून तिच्या भेदक नजरेत हरवून जावं. दीपक स्वतःशीच पुटपुटला. तुम्ही आराम करा, मी तुमच्यासाठी चहा करून आणते. असं म्हणत निशा किचनमध्ये गेली. तिने अद्रक टाकून छान गरम गरम चहा केला. आज घरात एक वेगळाच घमघमाट सुटला होता. निशाने त्याच्या हातात चहाचा कप दिला आणि ती त्याच्या बाजूला बसली. तिच्या हातचा चहा पिऊन दीपकला एक वेगळीच तरतरी आली होती. रोजच असा चहा प्यायला भेटला असता तर अख्खं आयुष्य किती सुवासिक झालं असतं, नाही का निशू? दीपक म्हणाला. माणूस कितीही हुशार असला तरी तो नियतीच्या हातातला बाहुला असतो. नियती जसं नाचवेल तसं त्याला नाचावं लागतं. त्यामुळे हे असंच का आणि ते तसंच का असे प्रश्न स्वतःला विचारणे म्हणजे स्वतःच स्वतःला त्रास आणि वेदना देणं होय. निशा केविलवाणा चेहरा करून बोलत होती. निशू, किती गूढ आणि मार्मिक बोलतेस गं तू. दीपकने बोलता बोलता तिचा हात हातात घेतला. आज पहिल्यांदा त्याने हे धाडस केलं आणि निशानेही कोणताच प्रतिकार केला नाही. निशालाही आजपर्यंत मनात असूनही व्यक्त न करता आलेला प्रेमावेग आवरता आला नाही. तिने पुढे येऊन आपले ओठ त्याच्या कपाळावर टेकवले. हा निशाचाच पहिला स्पर्श दीपकला अंतर्बाह्य सुखावून गेला. क्षणापूर्वी दीपकच्या डोळ्यात आलेले दुःखाश्रू आनंदात परिवर्तित झाले. प्रेम व्यक्त करायला कुठलं आलं वयाचं बंधन? बऱ्याच दिवसांनी त्यांना असा एकांत मिळाला होता. दोघेही एकमेकांच्या सहवासात रमले होते. निशू, एक विचारू? दीपक म्हणाला. हो, विचारा. प्रेम करतेस माझ्यावर? दीपकचे डोळे निशाच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेले होते. आता आयुष्य अशा टप्प्यावर आलं आहे की कधी आयुष्याची संध्याकाळ होईल आणि कधी आयुष्य या किर्र काळोखात गडूप होईल हे सांगता येणार नाही. आणि आता हे जाणून घेऊन काय करायचं? निशा म्हणाली. आयुष्याच्या निशेच्या किर्र अंधारात गुडूप व्हायच्या आधी या वेड्या दीपकला तिच्या संधिप्रकाशात थोडा वेळ का होईना घुटमळायचं आहे. दीपकचे शब्द ऐकून निशाचं मन व्यथित झालं. इतक्या वर्षांच्या सहवासानंतरही माझं तुमच्यावर प्रेम आहे की नाही हे वेगळं सांगायची गरज आहेच का? निशा त्याच्याजवळून उठून म्हणाली.
तिचे शब्द ऐकून दीपक चमकला. मग तू माझी का नाही झाली निशू? का हा वियोग आणि का हा विरहाग्नीचा दाह? तुला माहीत आहे का हा दाह मला किती असह्य होत होता आणि मी किती होरपळत होतो? दीपक मनातल्या मनात व्यथा शब्दात मांडत होता. जे तुम्ही सहन केलं, ज्या व्यथा तुम्ही भोगल्या त्याच व्यथा आणि तेच दुःख मीही अनुभवलं. निशा म्हणाली. या एकांतात भावनांना उधाण आलं होतं आणि या उधाण आलेल्या भावना शब्दातून आपलं अस्तित्व दाखवत होत्या. निशू, तू जर होकार दिला असता ना, आज आयुष्य एका वेगळ्याच साच्यात असतं गं. तू का बरं माझी नाही झाली? सांग ना गं निशू. दीपकच्या बोलण्यात आर्तता होती. त्याचं बोलणं ऐकून निशाने एक दीर्घ उसासा उसासा सोडला आणि बेडवर बसली. या कथेचा पुढचा भाग नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. Thanks for watching. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.